T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी खडेबोल सुनावले. शहरामध्ये राजकीय नेत्यांच्या कार्यक्रमांना पत्रकारांना लांब ठेवलं जात होतं. गेल्या आठवड्यामध्ये पिंपरीत झालेल्या एका कार्यक्रमात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विनयकुमार चौबे यांना सांगून देखील त्यांच्या इतर अधिकाऱ्यांनी आज पुन्हा एकदा पत्रकारांना नेत्यांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. यावेळी सर्व माध्यमांच्या पत्रकारांनी थेट अजित पवार यांना प्रश्न विचारत पोलिसांकडून पत्रकारांना का अडवलं जात आहे अशी विचारणा केली. यावेळी अजित पवार यांनी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना बोलावून खडेबोल सुनावले. कोणताही मोठा नेता शहरामध्ये आला की प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवत पत्रकारांना नेत्यांपर्यंत पोहोचू न देणाऱ्या पिंपरी चिंचवड पोलीस यांची आज पत्रकारांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार केली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना बोलावून घेत फैलावर घेतले. चिंचवडमधील रामकृष्ण मोरे नाट्यगृहात महानगरपालिकेच्या कार्यक्रमासाठी अजित पवार आले होते.
नेहमीच आहे दादा, हे नेहमीच आहे, म्हणजे काहीच नाही.
आणि थांबतो. चौबेजी, यांची एक अ, अडचण आहे की ते म्हणतात मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपले तुमच्या बंदोबस्तामुळे ती लोक पुढे येऊन देत नाही. वास्तविक हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहे, तर त्यांना पुढे येऊन दिलं पाहिजे, त्यांना थांबवलं नाही पाहिजे.
त्या दिवशी गृहमंत्र्यांनी सांगितलं तरी पण असं आता चार पाच दिवसापूर्वी सांगितलं.
नाही, यांना सरांना फोन केला तरी असंच परत अडचण आली.
तर आता मी तुमच्या देखतच चौबेजींना सांगितलं ना, तेवढी काळजी घ्या.
नाही, मी अ, तुमच्याशी बोलतो हा आणि ते एक आपण
देवेंद्रराव येऊ द्यात, मी येऊ द्यात, एकनाथराव येऊ द्यात, जरी झेड प्लस आम्हाला असली तरी ह्यांना आम्हाला बोलायचं नाही बोलायचं तो आमचा अधिकार आहे, परंतु त्यांना काही विचारायचं असतं तर तेवढं करून द्या.
नाही बोलले, आम्ही मागे येतो लगेच.
नाही सर, मी मेकॅनिझम डेव्हलप त्यांच्याबरोबर चर्चा करून.
फक्त पिंपरी चिंचवडमध्येच होतं पण साहेब.
दादा, पुण्यात काल बाईट घेतला, एवढा गर्दीत तुमचा बाईट घेऊन कुठल्या पोलिसांनी आम्हाला माग.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.